नमस्कार मंडळी, कोणतंही वाटण न वाटता अगदी सोप्या पद्धतीनं चटपटीत झणझणीत अशी फ्लॉवरची आपण भाजी बनवतोय. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे मी 2 पळी तेल वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे तडतडले की त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत आणि व्यवस्थित फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यानंतर लसूण आणि खोबरं याची पेस्ट केलेली होती मी. एक 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 1 इंच खोबऱ्याचा तुकडा याची पेस्ट तेलामध्ये भाजून घ्यायची आहे अर्धा मिनटं. ती पेस्ट भाजल्यानंतर याच्यामध्ये एका टोमॅटोची प्युरी करून घेतलेली होती, ती प्युरी याच्यामध्ये घालायची आहे. मी ते फक्त एकच टोमॅटो वापरला आहे. तुम्ही प्युरी करणार नसाल तर टोमॅटो बारीक चिरून व्यवस्थित शिजवून घेऊ शकता आणि नंतर मॅशरने मॅश करून घेऊ शकता. प्युरी अर्धा ते 1 मिनटं व्यवस्थित तेलामध्ये परतल्यानंतर त्याच्यामध्ये घरचा आपला जो काळा मसाला असतो तो 1.5 चमचा, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर हे सगळे मसाले घालून व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे एक 2 ते 3 मिनटं. त्यानंतरून आपला जो शेंगदाण्याचा कूट असतो तो 2 चमचे घालून घेतलेला आहे आणि हे सगळं आपल्याला मिश्रण तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्हाला जर का आपल्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. इथे बघू शकता एक 3 ते 4 मिनटं सगळा मसाला व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा जो फ्लॉवर आहे तो मी इथे बघू शकता अर्धा कच्चा शिजवून घेतलेला आहे, म्हणजे 50 ते 60% आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. या पद्धतीने फ्लॉवर साफ करून पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून शिजवल्याने काय होतं, आपली भाजीही पटकन होते आणि जास्तीचा वेळही लागत नाही. इथे बघू शकता फ्लॉवर याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर सगळ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे अर्धा ते 1 मिनटं. आपण फ्लॉवर शिजवताना मीठ टाकलेलं होतं, त्याच्यासाठी मी आता थोडंसंच मीठ वापरलेलं आहे, अगदी अर्धा चमचा मीठ घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये पूर्ण फ्लॉवर कोटिंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी घालू शकता किंवा या पद्धतीने फ्लॉवर एका बाजूला काढून त्याच कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर हा फ्लॉवर सगळा मिक्स करून घ्यायचा, जसं की मी व्हिडिओमध्ये केलं. मीडियम गॅसवरती आपल्याला ही पूर्ण भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते. कोणताही एक्स्ट्राचे मसाले घातले नाहीत किंवा वाटणसुद्धा घातलेलं नाही आहे. या पद्धतीने जर का फ्लॉवरची भाजी बनवली तर फ्लॉवर न खाणारेसुद्धा 1 ते 2 चपात्या एक्स्ट्रा नक्की खातील. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.